आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेश सरकारनं अयोध्येत महाराष्ट्र सदन उभारण्यासाठी 2.327 एकरचा भूखंड मंजूर केला असून अयोध्या इथल्या श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र राज्यातील अतिथी, भाविक आणि पर्यटकांच्या सोयीसुविधांसाठी उभारण्यात येणारं हे महाराष्ट्र सदन येत्या 2 वर्षात पूर्ण होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. महाराष्ट्र शासन आदेशानुसार सोलापूर मनपाचे अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर यांनी नागपूर मनपाचे अतिरिक्त आयुक्तपदाचा कार्यभार आज स्वीकारला. उपायुक्त प्रकाश वराडे यांनी चारठाणकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यांनी यावेळी मनपाच्या विविध कार्याची माहिती जाणून घेतली. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणासाठी गठीत उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी बळकटीकरणाच्या सुरू असलेल्या कामाची आज पाहणी केली. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशांची अंमलबजावणी करण्यासाठी विभागीय आयुक्त बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्हाधिकारी संजय दैने 20 जूनपर्यंत रजेवर असल्यानं या पदाचा प्रभार अतिरिक्त जिल्हाधिकारी विजय भाकरे यांच्याकडे सोपविण्यात आला असून भाकरे यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर खरीप पीक कर्ज वाटप, बियाणं, खतं आणि कीटकनाशकं उपलब्धतेचा आढावा घेतला. तसंच शेतकऱ्यांच्या तक्रारींचा प्रभावीपणे निपटारा करण्यासाठी तालुका स्तरावर तक्रार निवारण केंद्राची निर्मिती करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिलेत. अनेक हिंसक कारवायांमध्ये सहभागी राहिलेल्या एका नक्षल्यानं पोलिसांपुढं आत्मसमर्पण केलं असून त्याचं नाव किशोर उर्फ मुकेश पेंटा कन्नाके असं आहे. मुकेश भामरागड तालुक्यातील नेलगुंडा इथला रहिवासी असून महाराष्ट्र शासनानं त्याच्यावर 2 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आगामी 5 दिवसांकरिता विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर इथं येलो अलर्ट जारी केला आहे. दरम्यान विदर्भात आज सर्वात कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं 43 अंश सेल्सिअस तर नागपूरचे कमाल तापमान 41.2 आणि किमान 27.2 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.